सर्व मायबाप आणि बंधू भगिनींनो, आत्ताच तुम्ही एका सुशिक्षित महिलेचं म्हणजे माझ्या सुनबाईचं भाषण ऐकलं. तिने BE computer केलेलं आहे आणि MBA करून तिला गुगलमध्ये म्हणजे अमेरिकेच्या चांगल्या कंपनीमध्ये तिला जॉब होता. आत्ताच तिने सांगितलं की सुशिक्षित घराणं असलं की काय काय होतं, तसे विचारसरणी तुमची चांगली होते आणि त्या पद्धतीने विचार करून जनतेला म्हणजे काय देता येईल, समाजासाठी काय करता येईल ते आपल्याला करता येतं. असं अतिशय सुंदर असं मुद्देसूद भाषण अनुजाने केलेलं आहे. अनुजा, खरंच तुझं कौतुक आहे, कारण 6 महिन्यापूर्वीच तिचं लग्न झालं आणि ती आलं तेव्हापासून मी तिला फक्त जमताना एक, जेव्हा लग्न ठरलं तेव्हा एकच सांगितलं होतं की अनुजा, जर तुम्हाला सगळं पटलं तर 1 महिन्याच्या आत लग्न करावं लागणार आहे, कारण मी खासदारकीची उमेदवार आहे. आणि 1 महिन्यात लग्न झालं आणि म्हणलं, ती म्हणे तुमच्या काय अपेक्षा आहेत? म्हणलं माझ्या काहीच अपेक्षा नाहीत, कारण सकाळी उठलं की तू तयार व्हायच्या आत मी बाहेर गेलेली असेल मतदारसंघात आणि रात्री मला यायला उशीर होईल, तर तुझं तुला घर सांभाळायचं आणि तुझं तुला खायचं प्यायचं, एवढीच माझी अपेक्षा आहे. पण सुनबाई हुशार असल्यामुळं तिने बघितलं की आपल्या सासूबाई काय करतात दिवसभर किंवा आपले सासरे काय करतात, किती लोकांना भेटतात, किती लोकांचे प्रश्न सोडवतात, आणि तिनेच ते सगळं आत्मसात केलं आणि आत्ता जी भाषण 8 दिवस झालं ती फिरतीये, तर खरंच कौतुकास्पद आहे. कौतुक तर केलंच पाहिजे, कारण जे होतं म्हणजे जे समोर आपण बघतो, अनुभवतो, कारण मी तिला भेटतच नाही. मला रात्री झोपीत जर वाटलं की अरे आपली अनुजाची भेट झाली नाही, तर मी तिला फोन करते, अनुजा मी सकाळी जातीये तर जरा खाली भेटायला येशील लवकर. म्हणजे इतकी आमची तुरळक भेट होते. खरं तर तिने घर सांभाळून घेतलं, तिचं कौतुक आहे. पण आता मला सांगायचं की आमचं राजकारण जे आहे ते विकासाचं राजकारण आहे, जनतेच्या सेवेचं राजकारण आहे, समाजाचे उपयोगी असं राजकारण आहे. आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी गेले 60 वर्षात जे आपल्या मतदारसंघात झालं नव्हतं ती ती कामं केली आणि ते केवळ IAS officer असल्यामुळं आणि दूरदृष्टी असलेला नेता असल्यामुळं समाजाचं आपलं काहीतरी देणं लागतं समाजात जन्मल्यानंतर आणि आपण ते ऋण फेडलं पाहिजे, ही लहानपणापासूनची त्यांची भावना. आणि तुम्हाला माहिती आहे की आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब तुमच्यासाठी नवीन नाहीत, तुमच्या गावचे जावई आहेत. आणि 82 साली माझं लग्न झालं, त्याच्या आधी पण बरीच विद्यार्थी इथून शाळेमध्ये हळदाला जात होते. आमच्या सासऱ्यांचं नाव सुद्धा शाहू महाराजांच्या म्हणजे उपमा दिल्या जातात दगडूजी पाटील शिंदे यांना. खरं तर मी आमचे सासरे कैलासवासी दगडूजी पाटील यांच्या आणि सासूबाई यांना नतमस्तक होते, वंदन करते, त्यांचं स्मरण करते आणि माझे आई वडील गोविंदराव पाटील चिखलीकर आणि वत्सलाबाई यांना मी वंदन करते आणि नमन करते.
आता मुद्दा आहे की विकास विकास विकास, प्रत्येक ठिकाणी विकास तुम्ही ऐकून झाला, पण तुमच्या गावामध्ये काय काय विकास झाला मी ते सांगते, बाकीचं तर लांबच राहिलं. तुमची लेक, तुमची बहीण आशाताई जरी तुम्हाला वेळोवेळी भेटायला आली नसली, त्यालाही कारण आहेत, ते पण कारण सांगते की न येण्याचं कारण. पण तिचं म्हणतात ना, घार फिरे आकाशी तिचे चित्त पिल्ल्यापाशी, तसं माहेरी माझं लक्ष म्हणा किंवा आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांचं सासरवाडीवर जरा जास्तच प्रेम वाटतंय म्हणून म्हणा, मी तुम्हाला कामं सांगते. चिखली बारूळ रस्त्यावरील जो पूल झालेला आहे तो 60 लाखाचा पूल आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांच्या निधीतून झालेला आहे. चिखली दहेकळंबा पूल 3.5 कोटी रुपयाचा त्यांच्या निधीतून झालेला आहे. मारुती मंदिराचं सभामंडप 10 लक्ष, सीसी रस्ता 25 लाखाचा, कुठला तो देवीला जातात बघा पोचेमाला आपल्या अलंका घेऊन, तो रस्ता आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी केलेला आहे. इथं आमदार खासदार होऊन गेले, सगळ्यांच्या अलंका तिथं जातात पण कोणी केलेला नाही, हे पण लक्षात घ्या. सावळेश्वर ते चिखली पूल 3.5 कोटी रुपयाचा, गोविंदराव पाटील माध्यमिक विद्यालय ते पुढील पुलापर्यंतचा रस्ता 1 कोटी रुपयाचा, म्हणजे असा 1 आणि 3 4 5, 5 आणि 3 8, 9 कोटीचे काम फक्त चिखलीमध्ये झाले. तुमच्या टाळ्या वाजवा. 9 कोटीचे काम चिखलीमध्ये झाले. चिखली एवढं छोटं काम, आतापर्यंत 9 कोटीचे कोणी काम आणले होते का या गावात? खरं सांगायचं आता जे विचारतोय ते. हा बघा, 2 रुपये माहित नाहीत. मग 9 कोटीचे काम तुमच्या जावयानी आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी इथं आणलेले आहेत. त्याचबरोबर वेळोवेळी जी कोणी मला भेटायला येतील त्यांची कामं केलेली आहेत. गेल्या 40 वर्षाचा इतिहास जर सांगितला तर कित्येक गोरगरिबांचे लग्न, कित्येक गोरगरिबांची नोकऱ्या, आपल्या गावात पण बऱ्याच जणांना नोकऱ्या लागलेल्या आहेत, सगळ्यांना माहिती आहे. आणि हेच नाव पूर्ण Maharashtra मध्ये आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांचं आहे. कित्येक जणांची दवाखाने केलेले आहेत आणि त्याच पुण्याईवर तुम्ही मागच्या वेळेस त्यांना निवडून दिलेलं प्रचंड मताने, पण आत्ता तुमची लेक, तुमची बहीण उभी राहिलेली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की लेकीला भरभरून द्यायचं असतंय, कारण लेक आली गावात म्हणले की सगळे खुश होतात. तिच्या घरी तर बोलवतातच बोलवतात, माहेरी शेजारीन बोलवते, बोळवण असली दिवाळी असली आल्यावर बोलवतात की नाही सांगायचं, बोलवतात ना, मग बोलवतात ये माय बस, कुंकू लावतात, ज्याला ब्लाऊज पीस घडली ब्लाऊज पीस करतात, चहा पाणी करतात. आणि बहीण बहिणीचं दुःख समजून घेते, भाऊ नाही, हे पण लक्षात ठेवायचं.
आता माझ्या विरोधात कोण आहे तुम्हाला माहिती आहे आणि विरोधात उभं राहण्याचा खूपच उत्साह होता. कारण का आता मी 5 वर्ष खांद्याला खांदा लावून आमदार साहेबांच्या काम करत होते, प्रत्येक जणांच्या समस्या सोडवत होते. सकाळी मी 8 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत माझा एकही दिवस दिवाळी, दसरा, पंचमी, लक्ष्म्या ह्या सगळ्या मी मतदारसंघात केल्या. माझ्या जावेने एकदा सांगितलं, अक्का आज लक्ष्मी आहेत तर 6 वाजता या बरं, तुमच्या हाताने, तुमच्या नानासाहेबाच्या हाताने आरती करायची. तर म्हणलं बरं. मग कार्यकर्त्यांना सांगून ठेवलं की 2च्या नंतर कोणी जर बोलवत असेल पुढे यायचं पुढे यायचं तर त्यांना सांगत राहा की नाही बाबा आणि ताईला जायचंय घरी, लक्ष्मी आहेत. पण आम्ही सगळे प्रयत्न केले, पण आम्हाला 12च्या आधी कोणी जाऊ दिलं नाही. 12:15 वाजता मी जाऊन लक्ष्मीचं दर्शन घेतलं. म्हणलं लक्ष्मींना नमस्कार केला, म्हणलं तुमच्याच मनात असेल की माझं दर्शन आत्ता व्हावं, कारण गोरगरिबाची सेवा हीच ईश्वर सेवा म्हणून आम्ही करत आलो. आत्ताच अनुजाने सांगितलं की आमचं राजकारण द्वेषाचं नाही, आमचं राजकारण मारामाऱ्याचं नाही, आमचं राजकारण टक्केवारीचं नाही, आमचं राजकारण वेगवेगळ्या वाईट गोष्टींना सपोर्ट करण्याचं नाही. म्हणजे दारू, गुटखा, मटका, वाळू ह्या गोष्टीपासून लांब राहतो आम्ही, यांचे हप्ते गप्ते घेत नाही. अशा पद्धतीचं राजकारण आपले आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब करत असतात. आणि विकासाचं मी तुमच्याच गावाचं एक उदाहरण छोटंसं सांगितलं की 9 कोटी रुपये. आपला तालुका कंधार तालुका आहे. कंधार तालुक्यात सुद्धा गेल्या 20 वर्षात 4 आमदार होऊन गेले. एकाही आमदारांनी 5 लाखाचा पण निधी आणला नव्हता. किती? 5 लाखाचा पण निधी एकाही आमदारांना आणला नव्हता. पण आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी 220 कोटी रुपयाचा निधी फक्त कंधार शहरामध्ये आणला. म्हणजे किती पट निधी ते आणू शकतात. त्याचं कारण आहे की दूरदृष्टी असलेला नेता, जनतेविषयी असलेली तळमळ, गोरगरिबांविषयी असलेली तळमळ आणि गोरगरिबांना आपल्याला का निवडून दिले तर त्यांची सेवा करण्यासाठी आणि त्यांना त्या सुविधा पुरवण्यासाठी. असं आमचं शिंदे कुटुंब आहे. आणि तुम्ही पूर्ण पिढीचा जरी विचार केला तर शिंदे कुटुंबाने हीच कामं केलेली आहेत. आमच्या सासऱ्यांनी, माझ्या वीरांनी, शिंदे साहेबांनी कुणाकडूनही काही अपेक्षित न करता सगळ्या जाती धर्माला धरून जातपात धर्म न मानता, आता तुमच्याही गावात ज्यांना नोकऱ्या लावलेल्या आहेत, मुस्लिम जाफरला लावलेली होती, खंडोबाच्या वाड्यात कोणाला तरी लावलेली आहे आणि कित्येक लावलेले असतील, आता मला म्हणजे नावही सांगता येणार नाही, पण हजारो लोकांना साहेबांनी नोकऱ्या लावलेल्या. आपल्या घरी ठेवून घेऊन खाऊ पिऊ घालून नोकरीचा पहिला पगार मिळाल्यानंतर मग त्याला ती रूम घेऊन देऊन मग पाठवायचे. आणि त्याचं जर लग्न आलं किंवा त्याच्या घरी जर कार्यक्रम असला आणि आहेरासाठी जर तो आहेर घेऊन आला तर त्याच्यात 10,000 रुपये टाकून तुझ्या आई वडिलाला आहेर कर म्हणणारे आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब.
त्यांच्या आईवडिलांची पुण्याई. माझ्या आईवडिलांबद्दल तर तुम्हाला सांगायलाच नको. माझे वडील फार सज्जन होते, शांतिदूत गोविंदराव पाटील चिखलीकर. माझ्या वडिलांना तर तुम्ही सगळे ओळखताच. म्हणजे माहेरची पुण्याई, घरची पुण्याई. पण तुम्ही एक लक्षात ठेवायची की तुमची माहेरची ही लेक काम करून स्वतःच्या बळावर, म्हणजे मी खांद्याला खांदा लावून 5 वर्ष एवढं काम केल्यानंतर माझा देश पातळीवर विचार केला गेला आणि मला खासदारकीचं तिकीट जाहीर झालं. खासदारकीचं तिकीट जाहीर झाल्यानंतर आणि सगळ्या पक्षाची मागणी होती, पण ज्या पक्षांना मी नकार दिला बाकीच्या पक्षांना, कारण तुम्हाला माहिती आहे की बीजेपी म्हणजे शेतीमालाला भाव नाही, शेतीमालाला भाव नाही, महागाई एवढी वाढलेली, सुशिक्षित सगळे बेरोजगार झालेले आहेत आणि तशा पक्षामधून मला लढायचं नव्हतं, म्हणून मी आधी त्यांना 2 वर्षापासून मला समजवत होते. मी म्हणलं मला काही त्या पक्षात यायचं नाही. त्याच्यानंतर काँग्रेसचे सतत मला निरोप येत होते आणि काँग्रेसचे नेते पण मग तिकडे गेले, तेच नेते मला निरोप देत होते की ताई यावेळेस खासदारकीला तुम्हाला उभं राहायचं, कारण त्यांना आमदार व्हायचं होतं. खासदारकीला उभं राहायचं, खासदारकीला उभं राहायचं. पण ते तिकडे गेल्यानंतर तर आणखीच मतदारसंघामध्ये नांदेडमध्ये थोडा दुष्काळ पडला काँग्रेसमध्ये आणि मग मला रिक्वेस्ट केल्या गेली की ताई गेले 4 महिने आम्ही सर्वे करतोय, तुमच्याशिवाय नावच नाही, म्हणजे आमची विनंती आहे तुम्हाला की तुम्ही खासदार पदासाठी आमच्या पक्षातून उभं राहावं. आणि मी त्यांना होकारही दिला होता, पण आमचे पतिराज म्हणजे आपले आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब, त्यांना यांनी सांगितलं कशाला, त्यांनी सांगितलं कशाला, जाऊ द्या ना, भावाच्या विरोधात कशाला उभं करता, तुम्हीच बहिणींना समजवा, तुम्हीच ताईला समजवा, माहित नाही कुणी कुणी काय काय सांगितलं. हे आपले गेले तिथं आणि सांगून आले की माझी बायको लढवणार नाही, तुम्ही माझ्या बायकोला फोन नका करू. आणि मी म्हणते 15 दिवस माझं नाव एवढं जाहीर झालं, त्यांनी मला एवढी रिक्वेस्ट केली की ताई तुम्ही आमच्या पक्षातून निवडणूक लढवावी, कारण सर्वेमध्ये तुमचं नाव आहे, नांदेड जिल्हा फक्त तुम्हीच सांभाळू शकता असं सगळ्यांचं म्हणणं आहे. तर मी होकार दिल्यानंतर मग 15 दिवसानंतर हळूहळू दुसऱ्या नावाची जोड त्याला मिळाली. म्हणजे मी पण दिलं होतं ऑप्शन, जर शिंदे साहेब नाहीच म्हणाले तर तुम्हाला एकदम असं व्हायला नको, एवढा मोठा पक्ष आहे काँग्रेस पक्ष, म्हणून मी पण नाव सुचवलं होतं. मग ते दुसरं नाव यायला लागलं. मग मी फोन केला, तुम्ही काय म्हणजे काहीतरी वेगळी चर्चा चालते वाटतं. ते म्हणे का तुम्हाला उभं राहायचं? मी म्हणलं हो मला उभं राहायचं. तर म्हणे नाही, शिंदे साहेब आले होते ना, मला सांगून गेले की मी उभं राहू देणार नाही. मग आता हे का केलं? मग मला एक IAS ऑफिसरचा फोन आला, वहिनी तुम्हाला काय करायचंय खासदार होऊन? मी म्हणलं काय करायचं म्हणजे मी एवढे कष्ट केलेत, माझ्या नावावर मला तिकीट मिळते, बाकी कोणाच्या नावावर मिळत नाहीये, मला हे तिकीट मिळते आणि मी भारतातल्या उच्च संसदेत जाऊन बसणार आहे, माझी तिथं लायकी आहे म्हणून तिथं निवड करतायत ते, तर मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? नाही वहिनी तसं नाही, आपण एवढ्या उच्च पदावर राहिलो, एवढी पदं उपभोगली, काय करायचं आमदार होऊन, जाऊ द्या ना, सोडून द्या. म्हणजे त्यांचा सांगायचा उद्देश की कशाला बाबा भावाच्या विरोधात उभं राहता.
पण मी विचार केला मग जाऊ दे, आपल्याला एवढे लोक समजवतात, आपला नवरा पण सांगतोय आणि तिकडं नवरा इकडं भाऊ, मग दोघंही विरोधात, तर मग काय उपयोग. म्हणून मी म्हणलं ठीक आहे, नाही तर नाही खासदारकी, काय करायचं मला खासदार होऊन, मी तर एक गृहिणी, मी तर एक लाडाची लेक. तुम्हाला माहिती आहे मोहनराव पाटलाची मी लाडाची लेक, 4 बहिणीतली एक, 4 भावामधली एक बहीण. लहानपणापासून कसा लाड होता माहित आहे का सगळ्यांना? एकदम लाडाची लहानपणापासून. आणि ती लाडाची बहीण, मग म्हणलं ठीक आहे, नको तर नको. मग आता इथं उभं राहणार आहे हे तर माहित होतं, कारण रनिंग आमदार होते. पण आमच्या भावाला काही करमलं नाही बघा. ते म्हणले उभं राहायचं तर आम्हाला लोहा कंधारमधूनच उभं राहायचं, पाडायचं म्हणले. अच्छा म्हणले लोहा कंधारमधून उभं राहतोस तू, बरं ये समोर. मग खासदारकीचा पुन्हा चान्स आला होता, जायला पाहिजे होतं. दक्षिणमध्ये चान्स होता पण जायला पाहिजे होतं. पण म्हणतात ना विनाशकाली विपरीत बुद्धी, तशी काहीतरी बुद्धी सुचली आणि माझ्याच विरोधात आला. आणि आला तर आला, त्या लोह्याच्या सभेमध्ये म्हणाला एक बहीण गेली तर काय झालं, हजारो बहिणी माझ्या पाठीशी आहेत. अरे ज्या बहिणीने तुझं अख्खं आयुष्य उभं केलं त्या बहिणीची तुला जाण नाही, तर ह्या हजारो बहिणी काय कामाच्या? या हजारो बहिणी तर केव्हा कामाच्या, फक्त मतदानापुरत्याच ना, त्यांची तुला ओळख राहणार आहे का? आणि माता भगिनींना तुम्हाला सांगते, बहीणच बहिणीचं दुःख जाणते. भाऊ पुढे पुढे निघून जाते, त्याला त्याचे बंधन असतात. कोणीतरी म्हणते सांगते कानात येऊन, कोणीतरी सांगते कानात येऊन, आणि त्याला वाटते काय मागते की बहीण. पण ही तर बहीण खंबीर होती, लहानाचं मोठं केलं. त्याच्याच भाषणातून तुम्ही ऐकलं असेल की आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी त्यांच्यासाठी काय काय केलं. कालच फुलवायला गेले, आता काय काय केलं हे त्यांनी पुष्कळ सांगितलं 2019 मध्ये. हेच माझे दाते, माझ्या आई वडिलांनी मला जन्म दिला, पण शिंदे साहेबांनी असं केलं तसं केलं, आणि सगळ्यांना माहिती आहे, मला काही वेगळं सांगायची गरज नाही. पण एवढ्या लाडक्या बहिणीच्या विरोधात तुम्ही यायची गरज नव्हती, पण तुम्ही आलात तर तुम्हाला ते फार फार भारी पडणार आहे आणि ही जनता सगळं दाखवून देणार आहे. आणि मी म्हणाले मग ठीक आहे, एवढ्या बहिणी तर एवढे भाऊ माझ्या पाठीशी आहेत, तुम्ही सगळे आहात का माझ्या पाठीशी? एवढे भाऊ सगळे माझ्या पाठीशी आहेत. बरं तेवढ्यावर थांबले नाहीत बघा. मी ऐकलं होतं की दिशाभूल करण्यात खूप माहीर आहे. त्यांनी माझ्याच नावाची एक बाई शोधून काढली उमेदवार, कारण हिचे मतं खावं म्हणून. म्हणजे त्रास तरी कुठपर्यंत द्यावा असं गप्पच बसवत नाही, पुढं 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 पुढे चालत राहतो तो त्रास देणार. मी ऐकलं होतं की खूप माहीर आहे म्हणून, मग माझ्याच नावाची बाई शोधून काढली आणि तेवढ्यावरच बसला नाही, त्या बाईच्या तिचा फोटो टाकला तर तिला कोणी ओळखणार नाही, कारण ती आयात केलेली आपल्या मतदारसंघातली नाही. त्यांनी आमच्याच नेत्याचे फोटो टाकले त्याच्यावर, रिक्षावर, त्या भोंग्यावर, शेका पक्षाचे. त्या बाईचं नाव पण आशाताई श्यामसुंदर शिंदे. गाणं पण जे माझं 4 वर्षापूर्वी रिलीज झालं होतं, आशाताई तुम्ही रणरागिनी, मन्याडाची वाघिणी, गोरगरिबाची माय, केला जिल्ह्याचा विकास, काय तळागाळात गेलेली वगैरे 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 असं ते गाणं आहे. तर ते गाणं लावलं. मग मी इलेक्शन कमिशनकडे तक्रार केली की बाबा हे आहे, तर त्यांनी ते इलेक्शन कमिशनने गाणं तेवढं काढून घेतलं, पण परत उथळ माथ्याने ते ऑटो रिक्षे फिरतायत, ती निशाणी अमकी अमकी अमकी. पण काहीही केल्या आणि काहीही ट्रिक वापरल्या तर आता जनता जनता सब कुछ जानती है. आता जनता सगळं जाणती आहे, जनतेला सगळं माहिती आहे की काय होतंय, कारण मीडिया फार फास्ट आहे. आणि दुसरं काय म्हणाले होते की मी आता हे तिकीट घेतलंय, माझं 6वं पक्ष आहे, 6वं चिन्ह आहे, माझ्या जीवनात किती संघर्ष आहे. आणि जेव्हा गेले कमळाकडं तेव्हा काय म्हणाले होते, जीना या मरना या, म्हणजे मी आता इथंच, आता मी इथंच मरणार बीजेपी मध्येच, तोपर्यंत मी बीजेपी पक्ष सोडणार नाही. पण बीजेपीनं तिकीट दिलं नाही की लगेच राष्ट्रवादीची उमेदवारी घेतली आणि म्हणतात माझ्यात संघर्ष किती. अहो तुम्ही राष्ट्रवादीची जी उमेदवारी घेतली जनतेच्या संघर्षासाठी घेतली का, जनतेच्या हितासाठी घेतली का? तुम्हाला तिकीट मिळालं नाही म्हणून घेतली. त्याच्यामुळं कुठल्याही दिशाभूल, आता सगळ्यांना पाठ झालंय की कशा कशा प्रकारची दिशाभूल, त्याच्यामुळे कुणीच फसणार नाहीये. आणि आता दुसरे एक उमेदवार आलेत पुण्यावरून, त्यांना असं वाटलं की काही नाही, इथं फक्त पैसा फेको और सब वोटिंग मिल जाएगा, लेकिन त्याच्यातही कुठं कमी पडतायत की काय मला माहित नाही, हळूहळू एक एक निघून जात आहेत. त्या उद्देशानं आलेले, ज्यांचं काही कॉन्ट्रीब्युशन नाही मतदारसंघासाठी, ज्यांचं काहीही काम नाही, ज्याला कोणी आधी बघितलेलं नाही. मग आता पुरुषोत्तमजी धोंडगे आपल्या मराठा संघाचं जे काम केलं, त्यांनी आपल्याला पाठिंबा दिला. त्यांनी का पाठिंबा दिला? सगळ्या लोकांनी सांगितलं की आम्हाला ताईलाच पाठिंबा द्यायचंय, कारण ताई रात्रंदिवस प्रश्न सोडवत असतात, त्यांचं विकासासाठी, त्यांचं मतदारसंघासाठी भरपूर कॉन्ट्रीब्युशन आहे. म्हणल्यानंतर त्यांनी मला पाठिंबा दिला आणि त्याच्यात आता बरंच परिवर्तन झाले सगळे मराठा समाजाचे. आता मनोज जरांगे पाटलांचं बोर्ड दिसला म्हणून मला लक्षात आलं की गावागावात बंदी होती, तर आता गावागावातले लोक आपला सत्कार करायला लागले, पाठीमागे यायला लागले. जाती जे समाजाच्या हिताचं आहे ते राजकारण म्हणजे आम्ही समाजकारणच करत आलेलो आहोत.
तर त्याच पद्धतीचा आपला नेता असावा आणि त्या नेत्याचे कार्यकर्ते असावे, नाहीतर गुंडगिरी आपल्याला वाटेल ते असं करायला. बरं, आता मला दुसरं जाहीरपणे एक सांगायचंय बघा, ते तर बंधून केलं तर गेलं, पण ह्या वाड्यावरच्या महिला आमच्या भाऊचे त्यांना असं वाटलं की मी काही केलं तर काही चालते. अरे बैमानाची कुठंतरी लिमिट असते, बैमानी किती करावी. तुम्ही सगळ्यांनी बघितले की आमचे भाऊ वारल्यानंतर काय अवस्था होती आणि तिन्ही मुलांचं जवळ ठेवून घेऊन शिक्षण, लग्न सगळं. आता हे मला सांगायची गरज नाही आहे, तुम्ही सगळे जाणता. आणि तरी सुद्धा एवढं वर करून आपली फिरते असं तसं तसं म्हणत, पण आपल्याला इथंच थांबायचं नाहीये फक्त विधानसभा लढून, पुढे पण सगळंच दाखवायचंय. बाहेर कसे निघतात विरोधात ते पण मी बघणार आहे. अहो कुठंतरी मर्यादा असते, कुठंतरी एक जाणीव ठेवली पाहिजे. हे बघा, बाईलेकीचं खाल्ल्यानं बरं होईना म्हणतात. नाही, आता खाऊ द्या, खाल्लं तर खाल्लं, आता आम्हीच खाऊ घातलं, पचना गेल्यावर उलट्या होतात. पण त्यांना झाल्या तर झाल्या, पण भाऊजायांनाही उलट्या व्हायला लागल्या, त्याचं मला फार वाईट वाटायला लागलं. आता भाऊ तर शेवटी रक्ताचा भाऊ आहे म्हणून मी माफ करेल. बघा, माझे वडील मरणापूर्वी तुम्हाला माहिती आहे की हाड मोडलं होतं आणि वर्षभर कॉटवर होते. रोज म्हणायचे म्हणे, बापू प्रतापराव, माय बापू प्रतिभा, माय प्रतिभा, आणि शिंदे साहेबांना आणि आशाबाईला कधी दुखवू नका बरं, दुखवू नका बरं कधी, दुखवू पण नका, दुखवू नका बरं कधी, दुखवलं तर तुमचं बरं होईना बघा. आणि मी गेली नेमकी दिवाळीच्या वेळेस आणि बाबांचं म्हणणं चालू होतं. मी म्हणलं बाबा असं का म्हणताय आणि बरं होईना असं का म्हणताय? तर तुम्हाला माहिती आहे बाबांची स्टाईल. आ तर म्हणलं नाही, पण असं का म्हणताय? तर वहिनी म्हणाल्या रोजच म्हणतात. म्हणजे माझ्या वडिलांना किती दिसून आलं असेल की बाबा हा काय काय करणार आहे. त्यांनी सांगितलं की बाबा तू तुझं कधी बरं होईना, तू दुखू नको, जे काय आहोत ते आपण त्यांच्यामुळं आहोत. आणि मला माहित माझ्या आयुष्यात किती दुःख झाले आणि किती घाव पडले, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की किती घाव पडले. आणि माझा संसार मला सांभाळणं खूप कठीण झालं असता, जर शिंदे साहेब नसते तर मी तुम्हाला एवढं सांभाळू शकलो नसतो सगळ्यांना. आणि त्यांच्यामुळेच जी आज आपली परिस्थिती आहे, जी घरात शांतता आहे, ती फक्त आपल्या जावयामुळे. तर त्यांना कधी दुखवू नको बापू, आणि दुखवलंस तर तुझं कधी बरं होणार नाही. तर आता माझ्या आईवडिलांचे मी समाधीचं दर्शन घेऊन आले. आईबाबांना तेच म्हणाले, बाबा बघा वर असलात तरी तुम्ही बघणार आहात, तुम्ही आशीर्वाद देऊन गेलात, आता लेकीच्या डोक्यावर हात ठेवा. आणि तुम्हाला माहिती आहे की लेकीने सगळे दुःख तुमचे सावरून घेतले होते. तुम्हाला जे जे दुःख झालं तुमच्या सांगण्यावरून मी सगळं केलेलं होतं, मग त्याची जाणीव कुणालाच कशी नाही राहिली.
ठीक आहे, भावाचं ठीक आहे, तेवढं समजू शकतो, पण बाकीच्यांनाही कळलं पाहिजे की आपल्यासाठी काय केले. अहो, ज्याची किंमत काय होती, जिला हे झाल्यानंतर सगळं आत्ता प्रचार करत फिरायला जेव्हा घरातून हाकललं होतं आणि जेव्हा आमचा मोठा भाऊ वारला होता, डोळे पांढरे करून रडत होती, तेव्हा मी मायेचा हात फिरवला, मी स्वतः माझ्या सोबत घेऊन गेले, माझ्यासोबत मुलांना 8-10 वर्ष ठेवून घेतलं मुंबईसारख्या ठिकाणी. आणि हे सगळं तुम्हाला माहिती आहे, मला सांगायची काहीच गरज नाही. फक्त मला तुम्हाला हीच विनंती करायची आहे की मी तुमची लेक आहे आणि मी तुमची बहीण आहे. तुम्ही मला सगळ्यात जास्त मताने निवडून द्याल असं मी अपेक्षित करते आणि तुमच्या विश्वासास मी पात्र राहील. माफ करा, मी कधीच अशी भावनिक होत नाही, पण मी इथे न येण्याचं कारणही मला वेळोवेळी बोलवलं जातं चिखलीमध्ये. आता काही कार्यकर्त्यांना वाटतं की ताईने आलं पाहिजे, पण मी शक्यतो टाळते, कारण कशाला उगा, कारण एकदा आले होते मी, कोणाचा तरी वाढदिवस होता, पवळेच्या मुलाचा, नामदेव पवळे, तर एकाने चहा प्यायला बोलवलं तर लगेच आमची भाऊदाई तिथं गेली, म्हणे चहा प्यायला कसं काय बोलवलेस? अरे मी काय करायचं ठरवल्यावर मी काय करू शकते मला माहिती आहे, पण तू कोण विचारणार की त्यांना चहा प्यायला कसे काय बोलवलीस? म्हणजे चहा प्यायला बोलवायला पण बंदी, ते म्हणे कसं काय बोलवलीस, म्हणजे आपले पाहुणे आपले सोयरी नाही मी बोलवले. म्हणजे सांगायचा उद्देश की बायले काय सोयरी नाही, चहा तर प्यायला बोलवणारच ना, पण चहा प्यायला का बोलवले ह्याचं ऑब्जेक्शन. म्हणले एवढं सुद्धा त्यांना त्रास नको, जे करायचं त्यांना करू दे, जनता दाखवणारच आहे काय करणार आहे ते. तर आपल्याला आत्ताही दाखवायचंय आणि पुढेही दाखवायचंय, जोपर्यंत आपलं फिटणार नाही तोपर्यंत. तर तुम्हाला मी विनंती करते आशीर्वाद द्या म्हणून, आणि जास्तीत जास्त लीडनं,
100% चिखलीमधून जास्तीत जास्त लीड भेटणार.
जास्तीत जास्त लीडनं निवडून जायचंय. आणि निशाणी विसरायची नाहीये, निशाणी शिट्टी आहे आणि शिट्ट्या वाजवायच्या सगळ्यांनी आता, त्याचं कारण निशाणी विसरू नये म्हणून. वाजवा. हा, आता बंद करा, बंद करा, आता ऐका ऐका. हा, वाजवण्याचं कारणच की निशाणी कोणी विसरू नये आपल्या ताईची, नाही तर तुमचं मत वाया जाईल दुसऱ्याच कोणत्या ताईला देऊन. आता नंबर 3 आहे माझा आणि ही शिट्टी निशाणी आहे, माझा फोटो आहे. आता हे असं वाजवायचं, अशी रेड लाईट लागेल, आवाज येईल आणि मग सोडायचं. आता मी म्हणते नंबर 3, तुम्ही म्हणायचं आशाताई विन. नंबर 3, नंबर 3. आपलं मत शिट्टीला, आपलं मत, आपलं मत आशाताईची निशाणी, आशाताईची निशाणी.
आणि हे पण विसरू नका की माझ्या वाट्याला कोणी आल्यानंतर मी पण गोविंदराव पाटलाची लेक आहे हे कोणीच विसरायचं नाही. धन्यवाद.
धन्यवाद ताई.